नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्हाला घरबसल्या पैसे कमवायचे आहेत का? मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे ऑनलाईनचे मार्ग सांगणार आहे ज्याद्वारे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता आणि महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. हे मार्ग कोणते आहेत काय नाही याबद्दलची तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नंबर 1 ला आहे फ्रीलान्सिंग. मित्रांनो, फ्रीलान्सिंग म्हणजे काय? फ्रीलान्सिंग म्हणजे कंपन्या किंवा क्लायंटसाठी ऑनलाईन सर्व्हिस पुरवणे. यामध्ये तुम्ही तुमच्या कौशल्यानुसार काम करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, तुम्ही काय सर्व्हिस देऊ शकता? Number 1 graphic designing, number 2 video editing, number 3 content writing, number 4 social media management, number 5 digital marketing. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला फायवर, अपवर्क, फ्रीलान्सर आणि लिंक्डइनवर जाऊन तुमचं अकाउंट ओपन करायचं आहे आणि तिथं लोकांना पिच करायचं आहे. लिंक्डइन आणि कोल्ड आउटरीच करून तुम्ही हाय पेइंग क्लायंट मिळवू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. 2025 मध्ये तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर तुम्ही या मार्गाचा वापर करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. नंबर 2 ला अफिलिएट मार्केटिंग. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय? तुम्ही दुसऱ्या कंपन्यांची उत्पादने प्रमोट करून प्रत्येक विक्रीवर कमिशन मिळवू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. तुम्ही कोणते प्रोडक्ट प्रमोट करू शकता आणि पैसे कमवू शकता. अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशोचे अफिलिएट प्रोडक्ट विकू शकता. नंबर 2 ला आहे डिजिटल टूल्स. तुम्ही कॅनवा, समरस, होस्टिंगर याचे पण प्रोडक्ट प्रमोट करू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. इंस्टाग्राम, यूट्यूब आणि ब्लॉगिंगवरून अफिलिएट मार्केटिंग करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. नंबर 3 ला आहे यूट्यूब ऑटोमेशन. मित्रांनो, तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर हा मार्ग खूप चांगला आहे. तुम्ही स्वतः व्हिडिओ न बनवता AI आणि फ्रीलान्सरच्या मदतीने यूट्यूब चॅनल चालू करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. जर का तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर हे 5 निश आहेत ज्याद्वारे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. नंबर 1 ला आहे tech and gadget review, number 2 ला आहे मोटिवेशन स्टोरीज, नंबर 3 ला हेल्थ अँड फिटनेस टिप्स, number 4 ला आहे फायनान्स अँड इन्व्हेस्टमेंट आणि नंबर 5 ला आहे बिझनेस. मित्रांनो, हे होते 5 निश ज्यावर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, नंबर 4 ला आहे ड्रॉपशिपिंग. ड्रॉपशिपिंग म्हणजे काय? तर मित्रांनो, ड्रॉपशिपिंग म्हणजे काय? तुम्ही स्वतः प्रोडक्ट स्टॉक न ठेवता थेट सप्लायरकडून ग्राहकाला शिप करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो यामध्ये तुम्ही काय विकू शकता आणि तुम्ही कशा प्रकारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, तुम्ही यामध्ये home and kitchen gadget, fashion accessories, electronics and smart devices हे मित्रांनो तुम्ही हे विकू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, तुम्हाला हे 3 प्लॅटफॉर्म सांगतो ज्याद्वारे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. नंबर 1 ला आहे शॉपिफाय, नंबर 2 ला आहे वूकॉमर्स, नंबर 3 ला आहे मीशो रिसेलिंग. मित्रांनो, हे होते 3 प्लॅटफॉर्म ज्याद्वारे तुम्ही ड्रॉपशिपिंग करून खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, नंबर 5 ला आहे online coaching and digital product selling. मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे? ऑनलाईन कोचिंग म्हणजे काय? तर मित्रांनो, तुमच्या कौशल्यानुसार आणि तुमच्या कौशल्यावर आधारित कोर्स किंवा ई बुक विकून तुम्ही पैसे कमवू शकता. मित्रांनो, जर तुमच्याकडे नॉलेज असेल जसे की coding, digital marketing, spoken English, personality development, career guidance, financial planning, जर का तुम्हाला अशा टॉपिकवर जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही तुमचं कोर्स आणि ई बुक तयार करू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, हे तुम्ही कुठे विकू शकता? मित्रांनो, तुम्ही युडेमी, गमरोड, इंस्टाग्राम, यूट्यूब या ठिकाणी तुम्ही विकू शकता आणि खूप चांगले पैसे कमवू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे ऑनलाईनचे मार्ग सांगितलो आहे जे तुम्ही 2025 मध्ये सुरू करू शकता आणि त्याद्वारे ऑनलाईन पैसे कमवू शकता.